श्री स्वामी समर्थ. उन्हाळ्यात हातापायांच्या तळव्यांची जळजळ होत असेल तर हे घरगुती उपाय करून पहा. उन्हाळ्यात अनेकदा पायाच्या तळव्यांना जळजळ होण्याची समस्या होते. ही समस्या खास करून मधुमेहाच्या रुग्णांना किंवा महिलांना होते. अनेकदा पोटात उष्णता झाल्यामुळे किंवा जास्त प्रमाणात औषधे घेतल्यानंतरही होते. तुम्हाला देखील हाताच्या व पायाच्या तळव्यांना जळजळ होत असेल तर काही घरगुती उपायांनी यावर मात करू शकता. हातापायाच्या तळव्यांना जास्तच जळजळ होत असेल तर हे घरगुती उपाय वापरून पहा. हातापायाच्या तळव्यांची जळजळ होत असेल तर त्यावर कोरफडीचा गर हा सर्वोत्तम उपाय मानला गेला आहे. कोरफड ही थंड आहे व त्यात आढळणारे अँटी इन्फ्लेमेटरी गुण तळव्यांची जळजळ शांत करतात. कोरफडमधील अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुण पायासंबंधी तक्रारी निवारण्यास मदत करतात. त्याचबरोबर त्वचेसंबंधित काही विकारही ठीक करतात. त्याचबरोबर कोरफडीमध्ये हायड्रेटिंग गुण त्वचेची जळजळ थांबवतात आणि त्वचा वारंवार कोरडी पडणे या समस्येवरही मात करतात. पायाच्या तळव्यांची जर जळजळ होत असेल तर सर्वात पहिले तळवे नीट साफ करून त्यावर कोरफडीचा गर आणि लिंबू मिक्स करून दोन मिनिटांपर्यंत घासावा. यामुळे थोड्याच वेळात पायाची जळजळ थांबेल. हवे असल्यास रात्रभरही तुम्ही पायावर हे मिश्रण लावून ठेवू शकता. यामुळे पायाची जळजळ शांत होईल. पायाच्या तळव्याची अधिक जळजळ होत असेल तर कोरफड आणि चंदनाचा लेप देखील लावू शकतात. दोन्हींचे गुणधर्म हे थंड असतात. कोरफड आणि चंदन यांचा लेप बनवून तुम्ही पायाला काही वेळासाठी लावून ठेवू शकतात. त्यानंतर थंड पाण्याने पाय धुवून घ्या. रोज जर तुम्ही हा लेप लावला तर पायाची जळजळ एकदम गायबच होऊन जाईल. पायांच्या तळव्यांची जळजळ थांबवण्यासाठी काही घरगुती उपाय. एक. पाय काही काळासाठी बर्फाच्या पाण्यात बुडवून ठेवा. दोन. ॲपल सायडर व्हिनेगरचा वापर करा. तीन. आल्याच्या तेलाने पायाला मालिश केल्यावर खूपच आराम मिळतो. चार. कोरफडीचा गर आणि नारळाचे तेल यांच्या मिश्रणात कापूर टाकून हा लेप पायाच्या तळव्यांना लावावा. सतत पायाच्या तळव्यांना जळजळ होत असेल तर जर पायाच्या तळव्यांना सतत जळजळ होत असेल तर दुर्लक्ष करू नका. व्हिटॅमिन बी बाराच्या कमतरतेमुळे देखील पायाची जळजळ होऊ शकते. व्हिटॅमिन बी बाराच्या कमतरतेमुळे देखील पायाच्या नसा कमकुवत होतात. अशा वेळी तळव्यांमध्ये जळजळ, उभे राहण्यास वेदना, पायात वेदना, नसांच्या आसपास खाज येणे यांसारखी प्रमुख लक्षणे दिसतात. व्हिटॅमिन बी बारा कमी असल्यास काय करायचे? व्हिटॅमिन बी बाराची कमतरता आपल्या शरीरामध्ये असेल तर आहारामध्ये दुधापासून बनवलेले पदार्थ, दूध, बदाम, सफरचंद, केळ, स्प्राउट्स, टोमॅटो, अंडे, मासे इत्यादी पदार्थांचा समावेश करावा. व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.